नमस्कार. गेल्या 4-5 दिवसापासून वसईतील किनारपट्टी म्हणजे भुईगाव समुद्र किनारा आणि अर्नाळा समुद्र किनारा ह्या ठिकाणी सुरूची जी झाडं आहेत ही पडू लागलेली आहेत. गेल्या 4-5 वर्षापासून थोड्याफार प्रमाणात 2-2, 4-4 झाडं पडत होती, परंतु आता भरपूर प्रमाणात ती झाडं समुद्राच्या लाटेवर जोरदार आदळून ती झाडं पडू लागली आहेत आणि त्यामुळे पाणी हा लोकांच्या शेतीवाडीत शिरू लागलेला आहे. लोकांच्या शेतीवाडीमध्ये आजकाल काम करणं आणि शेतीवाडीमध्ये जे काही उत्पन्नाचं साधन होतं ते देखील आता बंद होऊ लागलेलं आहे. त्यामुळे भुईगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकरी आणि रहिवासी ह्यांच्या मनात एक भीती आहे. आज आपण काँग्रेसचे ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस ह्यांच्याशी ह्याच विषयावरती गप्पा गोष्टी करणार आहोत. जिमी साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, आजकाल जे काही पाण्याचं, समुद्राचे ज्या लाटा जोरदार येऊ लागलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जे सुरूची झाडं आहेत हे भरपूर प्रमाणात पडू लागलेले आहेत, ह्याबद्दल तुम्ही काही उपाययोजना चालू केलेल्या आहेत की नाही?
ह्याला उपाययोजना आपण जे म्हणतात याचं मूळ कारण जे आहे ते समजून घ्या की वसईमध्ये इतक्या लाटा यायच्या नाहीत आणि ज्या काय आपल्या पाण्याची पातळी जी होती म्हणजे वसईच्या सागरी किनाऱ्याची ती एक लिमिटेडपर्यंत होती. त्याला आपलं काँग्रेस शासन असताना 10 वर्षा अगोदर तिथे मॅरिटाईम बोर्डाने बऱ्या प्रमाणामध्ये बंधारा पण घातलेला आहे, दगडाचा आपण केलेलं होतं, मला आठवतं तेव्हा नितीन राऊत आमचे बंधारे मंत्री होते. पण आता पॉईंट काय आहे, परत बॅक टू the point, मुंबईमध्ये जो कोस्टल रोड झालेला आहे त्याच्यामुळे वरलीला तुम्ही जाऊन जर आलात तर तिथून तो महालक्ष्मी, वरली, हाजी अलीच्या तिथून तो संपूर्ण भराव झालेला आहे. त्या भरावामुळे कुठे तर तो पाणी वसईमध्ये बॅक साईडला मारतोय. शेवटी समुद्र जो आहे समुद्र तो आपली स्वतःची वाट निर्माण करतो, त्यामुळे तो पाणी जो इथे जो वाढलेला आहे समुद्राचं पाणी, आजपर्यंत आपल्याकडे इतकं पाणी कधी लाटा यायच्या नाहीत. तर माझ्या माहितीनुसार की तो जो मुंबईतला जो भराव झालेला आहे त्या भरावामुळे इथे तो समुद्र बॅकफुटवर येऊन तो वसईमध्ये घुसलेला आहे, तर त्यामुळे वसईला तो फटका पडतोय असं माझं मत आहे.
आता वसईतली शेतकरी मंडळी आहे ती आता हवालदिल झालेली आहे, कारण तो पाणी जेव्हा शेतामध्ये घुसतो त्यावेळेला शेतकऱ्यांचं सर्व जे काही उत्पन्नाचं साधन होतं ते आता टोटली बंद झालेलं आहे. ह्यांच्यासाठी सरकारकडून काही उपाययोजना करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
हा, सरकार भाजपाचं आहे, भाजप ही चंदाचोर पार्टी आहे आणि त्यांना शेतकऱ्याचं काय पडलेलं नसते. आपण सगळं बघत आहात देशभर आजपर्यंत गेल्या 11 वर्षात काय वेळ कसं सरकार चालवलं जातं, कसे शेतकऱ्यांचे हाल केले जातात ते आपण बघितलं जातं. त्याच्यात आता वसईतला शेतकरी त्यांच्यापासून काय वाचणार आहे का? आज वसईचा आमदार पण भाजपचा आहे. त्यांना काय करायचं आहे? यांना विस्थापित करून त्यांना शेती थोडी द्यायची आहे. त्यांना विस्थापित करून इकडे त्यांना मोठ्या मोठ्या इमारती बांधायच्या. त्या जमिनीमधून त्यांना तिथे मोठे टोलेजंग, एक तिसरी मुंबई आहे ना मरीन ड्राईव्ह वरली, तशी इथे म्हणजे आपली कोळीवाड्यापासून तर अर्नाळ्यामध्ये, म्हणजे त्याच्यात नांदगाव, भुईगाव इथपर्यंत हे सगळं कळंबपासून सगळं करायचं आहे त्यांना. आणि ते स्थानिक लोक राहिले तर होऊ शकत नाही. म्हणून तो आता सागरी मार्ग जो आहे त्याचं मी प्लॅनिंग बघितलं तर तसा मुंबईतून तो आपल्या मीरा भाईंदरमधून म्हणजे उत्तरमधून असा येऊन असा तो विरारला जातोय आणि एक त्या भुईगावमधून असा आतमध्ये घुसतोय आणि एक विरारमध्ये आतमध्ये घुसतोय. तो कोणासाठी? गावातल्या लोकांना मुंबईला जायचं आहे का? आणि तो हजारो करोडचा जो हा जो भाग तो समुद्रातून आणणार आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत पुढे जाऊन? आज मुंबईमध्ये काय परिणाम होत आहेत? तो जो हे जे आहे वसईकरासाठी भाजपने आणलेलं काय आहे? संकट आहे. आज तुम्ही जे हा जो पश्चिम पट्टा जो आहे हा नेहमी राज्यकर्त्यांच्या डोळ्यात खुपसतो आहे आणि त्यामुळे हे गावकऱ्यांना विस्थापित करण्यासाठी हे पर्टिक्युलर प्लॅनिंग चालू आहे. तसं जर बघितलं तर त्या रोडची, समुद्रातून रोडची आणायची काही गरज नाही. आज मुंबईमध्ये इतकी डेव्हलपमेंट चालू आहे, त्याचा परिणाम भले समजा त्यांनी यांच्याकडून सेंट्रल एजन्सीकडून एन्व्हायरमेंटल डिपार्टमेंटकडून घेतलेला असेल, पण आज तुम्हीच आता मला सांगितलं 2 मिनिटं अगोदर की पाऊस जो आहे तो वसईमध्ये घुसायला लागला, शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं, लोक घाबरलेली आहेत की समुद्रातलं पाणी आतमध्ये यायला लागलेलं आहे. तर त्यामुळे सरकारला याचं काय पडलेलं नाही. मी तर तुम्हाला या पलीकडे जाऊन सांगतो, आमचं गव्हर्नमेंट होतं UPA 2, तेव्हा ह्या कोस्टल रोडचा विषय होता. आमचे जे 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 मला वाटतं काय नाव होतं, जयराम रमेश, आणि त्याच्या अगोदर मीनाक्षी नटराजन हे एन्व्हायरमेंटल मिनिस्टर होतं, त्यांनी क्लिअर कट सांगितलं याचा मुंबईवर इम्पॅक्ट होईल. आज आम्ही जातो, मी विजय पाटील बॉम्बेला जाताना आपल्याला बरं वाटतं, पण मी म्हटलं त्या टनलमधून घुसल्यानंतर हा पाणी जर आला तर हे टनल भरून कधी पण माणसं मरून जातील आणि हा इतिहास आहे. पण आता काय आहे की भाजप सरकार जे आहे ते विकासाच्या नावाखाली त्यांनी डोळे बंद केलेले आहेत, सगळे नियम धाबे सगळे डोळ्या त्यांनी हे केलेले आहेत आणि त्यांना फक्त काय डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि कर्ज या दोन, आणि त्यांनी अडाणी अंबानीला कसं देता येतील या सगळ्या गोष्टी. हेच जो प्लॉट आज मुंबईत तयार झालेला तसे हजारो प्लॉट त्यांना भुईगाव पासून तिथपर्यंत करायचे आहेत आणि ते अडाणी अंबानी सारखे आणून इथे विकास करायचा आहे, तर त्या विकासाचा हा भाग आहे. तर वसईतल्या जनतेने कुठे तर आता सक्षमपणे बाहेर यायला पाहिजे. भाजप आमदार खासदार यांना सक्षमपणे विचारायला पाहिजे की तुमचं सरकार हे जे काय धोरण करतंय हे कशासाठी करतंय? आपली तर मागणी नाही आहे.
कोणत्या गावाल्याची मागणी आहे का की तो कोस्टल रोड भुईगाव, रानगाव पासून, कळंब पासून येऊन विरारला जायला, असं कोणत्या गावाल्याची मागणी आहे का? तर नाही आहे. गाववाल्यांना कोणाला बिल्डर बनायचं आहे का? स्वतःचे बंगले तोडून तिथे बिल्डिंगा बांधायच्यात का? तर नाही आहे. मग आज हे 25,000 30,000 करोड रुपयाचा खर्च करून हा जो कोस्टल रोड आणण्यासाठी MMRDAने सगळं प्रयोजन केलेलं आहे, आज भुईगावकरांना नोटीस पण त्यांनी संपादित करण्यासाठी काढलेल्या आहेत. या कशासाठी काढलेल्या आहेत? ह्याने पुढे काय होणार आहे? ह्याने पुढे ऱ्हासच होणार आहे, निसर्गाचा ऱ्हासच होणार आहे. आज तुमच्याकडे इतकं आहे ना, तिथून आणा ना, जमिनीवरून आणा ना रोड, किती आणायचे तितके. आज हे डायरेक्ट गाववाल्यांना म्हणजे तिथून उत्तर मनोरी आणि इथून वसई जो आपला ग्रीन बेल्ट आहे तो सगळा सत्यानाश करण्याचा हा भाजप गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे. आज काल त्या मेट्रो कार शेड उत्तर मनोरीमध्ये घुसवलं आहे, तिथे फार मोठं आंदोलन झालेलं आहे. तर वसईकर अजून झोपलेले आहेत, वसईकर झोपलेले आहेत, जागे व्हा, नाहीतर तुमची पुढची पिढी आहे ना, आज जसं मुंबईतलं आपल्या समाजाचं अस्तित्व संपलेलं आहे तसं तुमचं अस्तित्व राहणार नाही. सरकार हजारो करोडो खर्च करून हा समुद्रातून रोड आणायला लावलाय, तो तुमच्यासाठी नाही, तुम्हाला इथून हलवण्यासाठी, तुम्हाला विस्थापित करण्यासाठी, इथे मोठ्या मोठ्या टोलेजंग इमारती बांधण्यासाठी हे सगळं काम चालू आहे. तर आपल्या आता डायरेक्ट सरकारने आपल्या मानेवर हात टाकलेला आहे. माझा तर या गोष्टीला विरोध आहे, तो तुमच्या माध्यमातून हा पाण्याच्या माध्यमातून दिसतो आहे. तर लोकांनी याच्यात सक्षमपणे उभा राहायला पाहिजेत. आपण गावं काढलेली आहेत, आपण गावं ग्रामीण भागातच ठेवणार आहोत. जो शहरी भाग जितका झालेला आहे, महापालिकेच्या नावाने अनधिकृत डेव्हलपमेंट झालेली आहे, ती तिथपर्यंतच राहू द्या. गावकऱ्यांना पण माझं म्हणणं आहे की तुम्ही जमिनी वगैरे काय विकू नका आणि तुम्हाला वाटत असेल की आम्ही जमिनी विकू, आम्ही याच्यातून पैसे कमवू, तर तुमचं काही होणार नाही आणि तुम्ही इथून 100% पुढच्या 5 वर्षात विस्थापित व्हाल.
तर जिमी गोन्साल्विस यांचं म्हणणं आहे की अर्नाळा आणि भुईगाव ह्या गावाच्या ज्या समुद्र किनाऱ्यावरती जी सुरूची झाडं पडत आहेत त्याला जबाबदार हे शासनच आहे. कारण शासन विकासाच्या नावावरती जे जे काही पर्यायी मार्ग निर्माण करत आहेत ते सर्व गावकऱ्यांच्या आणि इकडच्या हरित पट्ट्यावरती नुकसानदायक ठरत आहेत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.